आज आंबोळीसोबत काळ्या वाटाण्याची उसळ बनवण्याचा बेत होता. त्यासाठी आहे ना रात्रीच काळे वाटाणे भिजत घातले होते आणि दुसऱ्या दिवशी ते उकडून घेतले छान. आणि आता ह्याची आहे ना आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं होतं. वाटणाची तयारी करायला घेतली. सगळ्यात आधी आहे ना कांदे कापून घेतले होते, त्याचबरोबर थोडेसे खडे मसाले आणि सुकं खोबरंसुद्धा होतं. तर एक एक करून सगळं भाजून घ्यायला सुरुवात केली. सर्वात आधी कांदा आहे ना तेलामध्ये छान असा भाजून घेतला आणि नंतर सुकं खोबरंसुद्धा छान भाजून घेतलं. बाकीचे राहिलेले खडे मसालेसुद्धा मी भाजून घ्यायला सुरुवात केली आणि हे सगळं भाजून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं. थोड्याशा लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि छान असं पाणी टाकून वाटण तयार करून घेतलं. आता त्याच कढईमध्ये मी पुन्हा तेल घेतलं होतं आणि त्यामध्येच आपल्याला छान अशी फोडणी द्यायची होती. तेल गरम झाल्यावर जिऱ्याची फोडणी दिली, कढीपत्ता टाकला, तमालपत्र टाकलं, तयार केलेलं त्याच्यामध्ये वाटणसुद्धा टाकलं आणि तेलामध्ये छान असं परतवून घ्यायला सुरुवात केली. एक टोमॅटो घेतलं होतं आणि तेही किसून ते सुद्धा त्याच्यामध्ये टाकलं आणि आता आवडतील तेवढे कोरडे मसाले ह्याच्यामध्ये टाकले. लाल तिखट, घरगुती मसाला, हळद, हिंग, काळा मसाला असे सगळे मसाले त्याच्यामध्ये टाकल्यानंतर आहे ना तेल सुटेपर्यंत पुन्हा एकदा हे सगळं छान परतवून घेतलं. आता उकडलेले काळे वाटाणे जे आहेत ना ते सुद्धा ह्याच्यामध्ये टाकलं आणि पुन्हा सगळं छान असं एकजीव करून घेतलं. आता आहे ना आपल्याला जेवढा रस्सा हवा त्या हिशोबाने ह्याच्यामध्ये मी पुन्हा पाणी टाकलेलं आहे आणि छान असं ढवळून घेतलं आणि तेल सुटेपर्यंत छान अशी उकळी येऊ दिली. बघू शकता वरतून छान अशी तर्रीसुद्धा सुटलेली होती. तर इथे आपली झटपट आणि चमचमीत असं काळ्या वाटाण्याची उसळ तयार झालेली आहे. वरतून भरपूर सारी बारीक कापलेली कोथिंबीरसुद्धा टाकली होती. तर इथे आपली उसळ तयार आहे. आता जेवणाचा ताट तयार करायला घेऊयात, कारण की आज दुपारचा जेवणाचा मेनू हाच होता, आंबोळी आणि काळ्या वाटाण्याची उसळ. तर वाटाण्याची उसळ घेतली, त्याचबरोबर गरमागरम अशी आंबोळीसुद्धा ताटामध्ये वाढून घेतलेली आहे. एवढंच काय ते आजचा मेनू होता. या तुम्ही पण जेवायला. आणि तुम्ही असा कधी बेत करता की नाही काळ्या वाटाण्याची उसळ आणि आंबोळी, ते सुद्धा नक्की सांगा. तुम्हाला आपली रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाय.